नमस्कार मैत्रिणी, आज आपण पाहत आहोत पहा हे आहे धने डाळ आहे, भाजलेली धनाडाळ. यामध्ये बडीशोप आणि ओवा मी एकत्र भाजलेला आहे आणि खालच्या साईडला पहा तीळ आहेत. खरं तर मी सांगते कारण या व्हिडिओ बनवायला मी विसरूनच गेली की आधी व्हिडिओ बनवायचा. हे मी सगळं भाजून घेतलेले आहे ते जिन्नस. खरं तर बरेच जण समप्रमाणात घेतात, परंतु समप्रमाणात न घेता आपल्या शरीराला ज्याची जास्त गरज आहे ते घ्या. मी काय घेतलेलं आहे, तीळ आणि जवस हे समप्रमाणात घेतलेले आहेत आणि बडीशोप आणि ओवा थोडा कमी घेतलेला आहे. त्यानंतर धनाडाळ फक्त चव येण्यासाठी आणि पचन होण्यासाठी. हे पहा साधारणतः एवढे जवस आहेत, मोठ्या दोन वाट्या भरून असतील. दोन वाट्या जवस, दोन वाट्या तीळ, एक छोटी वाटी बडीशोप, एक छोटी वाटी ओवा, ओवा थोडा बडीशोपपेक्षा कमीच घेतलाय आणि एक वाटी धनाडाळ. हे सगळे जिन्नस मी भाजून एकजीव आता केलेले आहेत. आता हे सगळं गरम असल्यामुळे मी हे सगळं काय करते, मिश्रण एकत्र करते, पूर्ण थंड करणार आणि हवाबंद डब्यात ठेवणार. यामुळे फायदे असे होणार आहेत, पचनासाठी, मुखवास, आपल्या तोंडाची दुर्गंधी हे बंद होतं, दात हिरड्या मजबूत होतात आणि सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली पचनसंस्था सुधारते, आपलं मुखवास चांगला येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हाडांना बळकटी देण्यासाठी हे जे तीळ आहे, तीळ आणि हे जवस एक प्रकारे आपल्या हाडांच्या मध्ये जे इंधन असतं किंवा जे कार्टिलेज असतं ते सुधारण्यासाठी या जवसाची खूप मदत होते. म्हणून हे सगळं साहित्य मी आपण एकत्र मिक्स करून घेणार. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे मिक्स करून ठेवा आणि एक महिनाभर आपल्या हवाबंद डब्यामध्ये दररोज सकाळी संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आपल्या तोंडामध्ये एक चमचा टाकून खात जा. चला तर मग गृहिणींनो, सगळ्यांना आपल्या हॉस्पिटलमध्ये जाण्यापेक्षा हे करणं कधीही सोपं आणि फायद्याचं राहील. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.